नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील या क्षणाची सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. राज्यात जर बघितलं तर जे लाडकी बहीण योजनेचे हप्ते श आता सध्या लाडक्या बहिणींना मिळतात. सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओला पटपट लाईक करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मोठी बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे की आत्तापर्यंत नोव्हेंबरपर्यंतचे पैसे लाडक्या बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत. आता जर बघितलं तर जे आहे पुढचे हप्ते कधी मिळणार या संदर्भातील मोठी या ठिकाणी अपडेट समोर येत आहे. येत्या काही दिवसामध्ये जर बघितलं तर ज्या लाडक्या बहिणीचे पैसे जमा होणार आहेत. जवळपास जे आहे शासनाने चौदाशे कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे आता पुढच्या काही काळामध्ये या योजनेमध्ये जे आणखीन पॉप्युलरिटी वाढणार असून बहुतांश महिलांना जे आहे हे पैसे लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होण्याची शक्यता या ठिकाणी आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.